तर नमस्कार मित्रांनो, मी मी कोकणचा कार्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण तुरल गावामध्ये आलेलो आहे. तुरल गावातले अं, सुप्रसिद्ध गाडा मालक आहेत आपल्या इथे. तर ते आपल्याबद्दल अं, बैलांबद्दल काय माहिती सांगतील, त्यांची छोटीशी मुलाखत घेणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अं, आपल्यासोबत आहेत गाडा बैलगाडी क्षेत्र कधीपासून आला तुम्ही, म्हणजे किती वर्ष झाली?
ह्या बैलगाडी क्षेत्रामध्ये तर आम्ही बरीच वर्ष, जवळजवळ गेली दहा वर्ष आणि तिथूनही जवळजवळ आत्ताची ही तीन चार वर्ष, म्हणजे मला वाटतं जवळजवळ बारा ते तेरा वर्ष होऊन गेली या क्षेत्रामध्ये.
होऊन गेली.
म्हणजे नांगरणी, चिखल नांगरणी स्पर्धेमध्ये ज्यावेळेस स्टार्टिंग सुरुवात झाली.
चिखल नांगरणी आणि छकड्यामध्ये
शेकड्याचा आम्ही क्वचित एक वर्षातून एक फक्त एकच मैदान करतो, फक्त एक मैदान करतो, त्याच्यानंतर आपण येत नाही.
कुठे एकच मैदान करतो. तर बैलांची नावं वगैरे सांगा.
बैलांचा हा राजा आहे आणि हा सर्जा.
राजा, राजा आणि सर्जा. तर तुम्ही नमस्कार मित्र पाहू शकता बैलांची अं, कसे ठेवतात बैल वगैरे ते पाहू शकता. तर बैलांबद्दल अजून काय सांगू?
बैलांबद्दल अजून म्हणजे हा राजा आहे, हा बाहेरच्या बाजूला असतो ॲक्च्युली आणि हा सर्जा आतून असतो.
हां,
म्हणजे बैल म्हणजे आता समजा पळता वेळे किंवा थोडा हा मस्ती करतो पण ठीक आहे, पण पळता वेळे कधी बैल रिलिंगच्या बाहेर तर जायचंच नाही किंवा आतमध्ये क्वचित गेली तर ट्रॅकिंगमध्ये थोडासा काय प्रॉब्लेम किंवा मिस्टेक आहे किंवा बाहेरच्या टेप धरली तरच आतमध्ये कुठे लागली आतल्या रिलिंगला तर, नाही तर गाडी स्वतःहून गाडी पळते, फक्त जॅकीचं पळणं काम इतकं बाकी असतं.
जायचे. आणि आपला जॅकी जॅक रुपेश किंजळकर,
रुपेश किंजलकर एकमेव जॅकी, म्हणजे एकनिष्ठ जॅकी त्याला मानला जातो.
एकमेव जॅकी. हो, वेगाचा बादशाह.
आता जे जवळजवळ गेले तीन वर्ष सतत बावीस तेवीस चोवीस सॉरी तेवीस चोवीस पंचवीस हे तिन्ही वर्षी त्यानं सतत गुलारात गाडी ठेवलेली आहे.
हां, आतापर्यंत रुपेश किंजळकर.
गुलालाचा बादशाह म्हणून रुपेश किंजलकर या जोडीवर मानला जातो. आणि तिथपासूनच ज्यावेळी तेवीस सालामध्ये ज्यांना जोडी हातात घेतली रुपेश किंजलकर, त्याच्यानंतर त्याच्या आधी तेवीस सालाच्या आधी जर आपण जर म्हटलं तर त्याच्याकडे क्वचित त्याची स्वतःची फक्त गाडी असायची किंवा क्वचित कोणाची गावठीमध्ये भेटली तर, घाटीमध्ये बैल त्याच्याकडे तेवीस सालामध्ये तर नव्हती.
हां,
तेवीस सालात बा बावीस साल तेवीस साल म्हटलं तर, पण तेवीस सालामध्ये ही घाटी बैल त्याच्या हातात आली, राजा सर्जाची जी गाडी जे त्याच्या हातात आली तिथपासून गुलारात जे बसायला लागले, त्याच्यानंतर त्याचं थोडंसं या क्षेत्रामध्ये नाव राहिलं रुपेश किंजलकर म्हणून. मग बाकीचे पण बैलवाले म्हणाले बा रुपेश दादा तू माझी गाडी पळवशील का?
रुपेश किंजळकर.
तो हो म्हटला, पळवायला लागला. एक वाढली, दोन वाढल्या, तीन वाढल्या, आत्ता जवळजवळ तब्बल ह्या दोन हजार पंचवीसपर्यंत म्हटलं तर पहिल्या स्पर्धेमध्ये जर आता ज्या दिवशी स्पर्धा असेल त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ पंचवीस ते तीस गाड्या पळवायची ताकद ठेवतो.
असा तो मुलगा आहे रुपेश किंजलकर.
रुपेश
आणि आपल्या ही जोडी रुपेश किंजलकर किंवा आकाश दुधम ही गाडी पळवतो, कारण दोन्ही दो तो नसेल तर तो पळवतो, हा नसेल तर तो पळवतो.
तो बोल.
म्हणजे दोन्ही जॅकी आमचे एकनिष्ठ म्हटलं तरी काय प्रॉब्लेम नाही.
एकनिष्ठ, हां एकनिष्ठ. तर आतापर्यंत किती मैदानं मानकरी आहेत आपल्या?
आतापर्यंत आत्तापर्यंत आम्ही जेव्हा सुरुवात केली देवद्यात सुरुवात केलेली, पहिली देवदा मैदान आम्ही सुरुवात केली, पण देवद्यामध्ये गुलाल बसला नाही, म्हणजे गाडी आम्हाला रिटर्न पळवायला सांगितली.
सुरुवात केली कधी? पहिली सुरुवात कुठून कुठून झाली तुमची? देवदा देवदे मैदान रिटर्न.
विषय कसा, आमची गाडी जे पळाली ते सेकंद लाव लावला लावला नाही नाही सतरा सेकंद चोवीस पॉईंटला काहीतरी गाडी आली होती, म्हणजे दुसऱ्या नंबरात आम्ही मानकरी होतो. पण तिथे ते आमचा गा टायमिंग न लागल्यामुळे आम्हाला रिटर्न पळवायला लागले. रिटर्नला परत ते आम्हाला काहीतरी वीसला का बावीसला गाडी आमची आलेली आहे. गुलाल का तिथे झाला. त्याच्यानंतर बाकी स्पर्धा आम्ही सगळ्या स्पर्धा खेळत बसलो नाही.
तर आतापर्यंत तुम्ही की
बऱ्यापैकी आम्ही आत्तापर्यंत वीस स्पर्धा टोटल आम्ही वीस स्पर्धा खेळलो.
वीस स्पर्धा
वीस स्पर्धेमध्ये बारा गुलाल आमचे झाले.
बारा बारा गोला.
हो, बारा गुलाल.
सुरुवातीला कोणत्या तुम्हाला अडचणी वगैरे आल्या होत्या का?
अडचणी असं काय नाही, म्हणजे अडचणी काय नाही.
वगैरे काही नाही.
असं बैल थोडीशी ट्रॅकला लागतपर्यंत तीच भीती असते.
हां
आमच्या या बैलाची खासियत ट्रॅकला जोपर्यंत लागत नाही, ज्या दिवशी ट्रॅकला लागेल आणि समान बैल सुटले तर प गुलालच शंभर टक्के. म्हणजे असं मी म्हणत नाही की पहिल्यात बसो, दुसऱ्यात बसो, तिसऱ्यात बसो, जे गुलाल शंभर टक्के जे फिरली गाडी स्वतःहून फिरते त्याला काही प्रश्नच नाही. लोकांच्या गाड्या जसं जसं फिरवतो आपण रिलिंगच्या बाहेरून, तशी काय आमची गाडी फिरवायला एवढं काय हे नाही. स्व गाडी स्वतःहून फिरली पाहिजे. जॅकीवर आहे फिरवणं म्हणजे हा जॅकीवर आहे.
हां जॅकी वगैरे. तर अजून काय राजाबद्दल काय सांगाल अजून?
राजाबद्दल म्हणजे हा राजा तर राजाच आहे. एकदा त्यानं पल काढला तो मध्ये मध्ये का थांबतच नाही. एक रे परतीला लागेपर्यंत त्याचा पल कमी येत नाही. सर्जा आतून असतो, त्याचा प्रॉब्लेम एवढा सुट्टीचा प्रॉब्लेम असतो. जेव्हा व्यवस्थित जर सुटले आणि मागे पुढे जरी सुटला तरी मध्यंतरला जाऊन त्याला कव्हर करतो, तो परतीला पण दोन्ही बैल समान पळतात.
तर तुमच्या अनुभवात सर्वात मोठा यश कोणतं आहे?
यश म्हणजे आमचा राजा सर्जा ग्रुप हाच मोठा अनुभव आमचा.
राजा.
आणि मुलं बाळं तर आहेतच, बाकी माझा कुटुंब, माझा परिवार.
आणि कुणाच्या नावाने जोडी बोलते?
ही जोडी आमची माझ्या पुतण्या म्हणून अर्णव सचिन हरेकर, माझ्या भावाचा मुलगा, त्याच्या नावानं पळते.
त्याला
हा मुलगा आमचा, ह्याच्या नावावर आम हो आज गेली सतत तीन वर्ष ह्याच्याच नावावर गाडी.
हा अर्णव हा मुलगा ना, याच्या नावाने याच्या नावाने जोडी बोलते. तीन वर्ष.
आणि रोज आमचा म्हणजे हा मुलगा शाळेत न जाता त्या बैलाच्या स्पर्धेमागे जातो, असा विषय आहे.
तर तुम्ही काय सांगाल बै- बैलांबद्दल?
सर्वप्रथम तर तुमचं तुमच्या वाडीमध्ये आलात गणेश उत्सवानिमित्त तुम्हाला लाख लाख धन्यवाद.
बाईट देत आहेत त्यांचे धन्यवाद.
हो.
सर्वप्रथम तर राजा सर्जा ग्रुप यांचेही मनापासून आभार. आभार मानण्याचे कारण एकमेव त्याच्यामध्ये आपण ज्यावेळी स्पर्धेला जातो त्यावेळी कोण भरपूर ठिकाणी जिल्ह्यामध्ये भरपूर स्पर्धक असतात, त्याच्यामध्ये आपलं नावाचा ठसा उमटवणं काही सोपी गोष्ट नाही आहे तिथे.
चालेल.
कारण त्याच्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, बैलांची पळणं आणि मागून तरच आपला नावाचा ठसा तिथं उमटला जाऊ शकतो.
पण
त्याच्यामागे ह्या दोन्ही बैलांनी राजा सर्जा आमच्या वाडीचं नाव मालकांचं तर केलं आहेच, आमच्या वाडीचं नाव, हरेकरवाडीचं नाव आणि आमच्या तुरळ गावाचं नाव आत्तापर्यंत म्हणजे भरपूर म्हणजे असं नाव जिल्ह्यामध्ये तर अख्ख्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी पोचवलं.
अरे
आणखीन आमच्या आठवणीतील मैदान म्हणजे म्हटलं तर आपल्या दहिवळीतलं मैदान आता मागे एकवीस तारखेला काहीतरी झालं ते.
हां, कोणतं?
मालकांनी फक्त आम्हाला फक्त बैलं सोडून दिली होती, त्यांच्या जबाबदारीने आम्ही चौघांनीच फक्त बैल घेऊन गेलो होतो.
हां,
त्याच्यामध्ये दहिवळीत चिठ्ठी निघाली, पती पहिल्या नंबरची चिठ्ठी निघाली होती आणि तिथे पळून पहिल्या नंबरला पळून पहिला नंबर राहिला. दुसरी गोष्ट म्हणजे हे राजा सर्जा ग्रुपचं नाव हे आतापर्यंत भरपूर म्हणजे लोकांच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं
सगळी मंडळी
आणि पाठीमागे सगळ्यांचा सपोर्ट चांगला आहे.
खूपच चांगलं.
हो, आणि त्याच्यामध्ये रुपेश किंजळकर त्याचं पण श्रेय मोठं आहे.
रुपेश केंद्रे, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
रुपेश किंजळकर पळण्याचा ताकद आहे त्याची, चांगलीच आहे त्याची. तर मला तर जर टायमाला डझन डझन पण तो जोड्या एका वेळी तो हाणतोच हाणतो
हो,
आणि एकनिष्ठ जाकी आहे तो. पुढील तसं बोलायला गेला सुट्टीला प्रॉब्लेम आहेत, पण एकदा जर जोडी लाईनला लागली तर नंबर हा पक्काच आहे कमीत कमी.
पक्का.
टायमिंगमध्ये जर कुठे जर प्रॉब्लेम झाला तर किंवा पॉईंटमध्ये जर घसरले तर पण
हां, तर
तरच जोडी गुलाबातून थोडी मागे असते, नाही तर गुलाबात कंटिन्यू जोडी राहतेच
शक्यतो शक्यतो म्हणजे ते जमीन सोडून बाहेर तर आमची जोडी जायची असते. बाकी ही आमची सगळी मंडळी आहेत, सहकार्य असतं या लोकांचं. आमचे ते चुलते काशीराम यशवंत हरेकर त्यांची पण थोडीशी मुलाखत घे, त्यांच्यापासून पण दोन शब्द तुम्ही पण त्यांचे ते सांगतील तुम्हाला.
चालेल, त्या बोला
या सांगा.
या. चुलते आहेत त्यांचे, तर ते सांगतील आपल्याला आपल्या बैलाबद्दल थोडीशी माहिती. तर बैलांबद्दल काय सांगाल तुम्ही?
राजा सर्जा या
राज्य हे गप.
राजा सर्जा ह्या तालुक्यात भरपूर गुलाल घेतलेले आहेत. आता ह्या दोन हजार पंचवीसला एक नंबरचं तीन गुलाल घेतलेले आहेत. एक नंबरचे तीन नंबरचे चार गुलाल घेतलेले आहेत ह्या सीझनमध्ये. चार नंबरचं पण गुलाल घेतलेले आहेत. तर भरपूर या सांगितले आता की चौदा गुलाल, बारा गुलाल आतापर्यंत झाले.
हो, सांगितलं.
आतापर्यंत चांगली गुलाल बने बसून आले.
आदर्श तुझा
जॅकी पण त्या त्याच लेवलचं आहे, चांगले आहेत जॅकी, त्याबद्दल काय वाद नाही.
आकाश दोन्ही
आकाश दुधम दोन्ही हरपुड्यामध्ये आकाश दुधमने तीन नंबरला बसवली जोडी.
हा,
डुबकी किंग दुधम म्हणतात त्याला.
चांगली डुबकी किंग
त्याला आकाश
आणि तो खरोखरच त्या दिवशी पडला होता, म्हणजे इकडे स्टार्ट झाला, त्यातून पडला, पडल्याच्या नंतर तो फिरून हो.
त्याला डुबकी किंग म्हणून असं ओळखलं जातं.
ओळखलं जातं. अजूनपर्यंत हरिकवाडीचं चांगलं नाव राजा सर्जानी.
बाकी काय बरंच काय या बैलांसंदर्भात बोलण्यासारखं आहे. विषय कसा माहिती आहे, आता या वाड्यामध्ये आता एकाला पण आतमध्ये नसतात, आम्ही घेतला तर फक्त गावच्या जाऊन आम्ही पकडला, पण आता इथे आले, इथे एकदा आले मारणं नाही. मग कोणी बैल आता मग तशी सूर्यकांत आरेकर यांनी सांगितलं की मालकाने बैल आमच्याकडे फक्त सोडून दिली आणि आम्ही चौघेजण फक्त घेऊन गेलो, असं आहे. कोणाकडे पण असं सोडून तुम्ही घेऊन जाऊ शकता, फक्त मालकच हवा असं काय प्रॉब्लेम.
तर बैला बैलांचं प्रेम कसं जात, प्रेम काय तुमचं बैला?
बैलामध्ये प्रेम, भरपूर प्रेम आहे बैलावरती.
भरपूर प्रेम
कारण गुलालमध्ये जोडी बसते राजा सर्जा, त्याच्यावर खूप खूप आमचं प्रेम आहे त्यांचं.
आमचे मित्र परिवार जे पाठीकडे असतात सगळे राजा सर्जा ग्रुपच्या वतीने त्यांचं सुद्धा हार्दिक स्वागत आम्ही करतो, गणपतीच्या प्रार्थना करतो.
ते आहे.
असंच अजून बाकीचे मैदान बाकी आहेतच, नाही म्हटलं तरी पण जवळजवळ भात कापणी येईपर्यंत स्पर्धा त्या आहेतच.
हो, आहे. तर
जेवढं शक्य होईल तेवढं शक्य होईल तेवढं आम्ही मैदानं खेळणार.
दोन हजार पंधरापर्यंत आहेत,
आता कुठल्या मैदानात जाणार आहे?
तर मला वाटतं घाटी बैलांचं मैदान कधी किती तारखेला आहे मला काय माहिती, पण बऱ्यापैकी गावठी चालू आहेत या तीन चार दिवस.
गावठी चालू आहे.
मला वाटतं तेरा चौदा तारीख मला वाटतं घाटीचं असेल.
पंधरा तारीख.
ज्या दिवशी घाटीचं मैदान असेल ते रोज आम्ही नक्की जाणार. ते रोज आवर्जून तुम्ही या तिथं, तुम्ही आम्हाला बाईट घ्यायची असेल घ्या तुम्ही.
आम्ही येतोच, आम्ही प प्रत्येक मैदानात असतोच आम्ही. अजून
अजून आता आमचा मित्र परिवार हे राजा राजा ग्रुपवाले थोडे हे या बसा, आमचे सगळ्या ग्रुपचे राजा सरच्या ग्रुपची सगळी मंडळी आहे.
सर्जा ग्रुपचे सगळे टीम आहे ही, तर आपल्याला ते ते सांगतील काय थोडीशी माहिती. काय सांगशील बैलाबद्दल? बैलाबद्दल राजा आणि सर्जा यांच्याबद्दल.
हा हा आमचा राजा, हा सर्जा.
राजा आणि हा सर्जा.
त्या सर्जाला बघितल्यावर खरोखर आमच्याकडे एक अगोदर एक काळा बैल होता, त्या सेम तशाच क्वालिटीचा बैल हा.
हां.
त्याला बघितलं त्याचीच आठवण येते, पल पल वगैरे सेम आहे, फक्त एवढंच त्याचं नाव राजा होतं, ते राजा नाव आम्ही त्याला दिलं. असं अंगावर काटे त्या बैलाचा विचार केल्यावर. आणि अजून मला बोलायचं म्हणजे की ह्या बैलांमुळे आम्ही किती, पप्पा बोलले मग अशी तेरा का चौदा वर्ष आम्ही स्पर्धा खेळतो, कमीत कमी आम्ही दहा बारा वर्ष तरी बिना गुलालाची स्पर्धे काढ, म्हणजे असं म्हणतात ना प्रयत्नार्थी परमेश्वर, म्हणजे आम्ही प्रयत्न चालू ठेवले, पण एवढे गुलाल आम्ही कधी म्हणजे क- कधी दहा वर्ष आम्ही गुलाल कधी बघितलेलाच नव्हता.
हम्म.
तर म्हणजे आम्ही कधी एसराडला वाटतं आमचा पहिल्यांदाच तिसऱ्या नंबरचा गुलाल बसला, तेव्हा जेवढा आनंद झाला होता ना तेवढा आम्हाला आनंद कधी कोकऱ्याच्या मैदान नाही, त्याच्यानंतर पालवणच्या मैदानात जेव्हा आमचा एक नंबर झाला तेव्हा आम्हाला तेवढा आनंद झाला होता. म्हणजे एक नंबर आ- आमचं कधी विश्वास नव्हता की आमच्या मध्ये एक नंबर होते, कारण आम्ही कधी गुलाल बघितलाच नव्हता तेव्हा. असं
आणि सर्वात जास्त अ, दोन्ही बैलांवरती प्रेम केलं की जातं की एकाच बैला सेम केलं जातं ना, तर त्याच्याबद्दल काय सांगशील?
सेम सेम सेम. काही नाही, आता हा आमचा हुकमाचा एक्का आहे, तो कुठूनही पलवा, कसाही पलवा, जेवढा पलवणार तेवढा तो पळणार.
हां.
ते म्हणजे ते जॅकीवर आहे, त्याला किती पलवायचा आहे तो किती नाही. आणि हा हा आपला गिरकी किंग, म्हणजे जागेवर शिफ्टी सोडलं की टर्न मारणार तो, तो तिकडे त्याला लगेच फिरवणार आणि जा- गाडी आणून सीमाला
पण आणि जॅकीबद्दल काय सांगशील? आपला आकाश दादा किंजळकर, आकाश दुधम, डुबकी किंग म्हणून ओळखलं जातं त्याला, तर त्याच्याबद्दल काय दोन शब्द सांगशील तू?
जॅकी म्हणजे आमचं ते दोघी दोन्ही आमचं फेवरेट. डुबकी किंग, गुलालाचा बादशाह दोघं पण. तर त्यात मी एक स्टोरी सांगतो तुम्हाला. ते त्या जो आता जॅकी आमचा, त्यांनी पहिल्यांदा आमचे बैल पप्पा पळत होते आमच्या गावात, हे बैल गेले होते शर्यतीला, मी कॉलेजला होतो.
हां,
त्यांनी त्या दिवशी हे बैल पळताना बघितले आणि तो स्वतःहून आला की दादा मला ही जोडी पळवायची स्वतःहून.
स्वतःहून आला होता कोण?
आणि आम आणि हा रुपये रुपयाला तो आला.
अ, अमो अ, रुपेश.
त्याच्यानंतर मग पप्पा पण बोलले की आपल्याकडे जॅकी कोण नाही, आणि बैल पण तेव्हा नवीनच म्हणजे नवीनच बैल होते, असे एकदम एवढे तयार पण नव्हते, सडसडीत बैल होते. तर पप्पा बोलले की हा पण देऊया. दोन हजार बावीसला सु- सुरुवात केली त्यानं बैल पळवायला. त्यानंतर आम्ही आंबवात बैल नेले. आंबवात आमचा तेव्हा त्या वर्षी पाचच बक्षीस होते आणि आम्ही सहाव्या बक्षिसात फक्त जरासं पॉईंटनी पाठी राहिलो. त्याच्या पुढच्या वर्षी आम्ही बैल एकदम भारी असे बनवले. त्याच्यानंतर आम्ही कमीत कमी त्या वर्षी चौदा का पंधरा गुलाल केले दोन हजार तेवीसला. त्याच्यानंतर आमचे गुलाल चालूच आहेत दरवर्षी, पंधराच्या पंधरा सोळा गुलाल करतोच आम्ही दरवर्षी.
तर आपली टीम पण आहे, तर पाहू शकता
राकेश दादा
रा, रा, राकेश दादा हरेकर आहेत आणि तुमचं
सचिन.
हे मालक आहेत.
सचिन सचिन हरेकर हे स्वतः मालक आहेत.
मालक.
आणि एक सर्व टीम आहे.
बघा, हा नाही गेला होतो ना.
अर्णव सचिन हरेकर म्हणतो ना तेव्हा अर्णव वडील.
हां, अर्णवचे वडील. तर तुम्ही काय सांगाल बैलाबद्दल बैलाबद्दल राजानी सर्जाबद्दल?
बघा, आम्ही काही इथं हां, राजा सर्जा म्हणजे एक नंबर जोडी. म्हणजे कुठं पण तुम्ही जा, कुठं पण जोडी बांधा तुम्ही, तरी चार लोक प्रख्यात म्हणजे राजा सर्जा आले की चार लोक बघायला जोडी येणारच. कारण आम्हाला या जोडीचा सुंदर देखणी म्हणून किताब पण भेटलेला आहे कोकऱ्यात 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 गेल्या वर्षी
कोकऱ्यात काय?
देखना साज म्हणून
देखना साज म्हणून किताब भेटलेला आहे. आणि आम्ही तसे मुंबईतच असतो, पण एक आवड आणि नाद, नादसाठी आम्ही सुट्ट्या टाकून शर्यती चालू झाल्या की पाच दहा दिवस येतोच. बाकी नंबरातली बैल आहेत एक नंबर.
एक मिनिट. पियुष
एक नंबर आमचा.
मला मला हे बोलायचं आहे की आम्ही आता तीन चार वर्ष गुलाल मारतोय, फक्त आम्हाला अजूनपर्यंत दोन नंबरच्या बक्षिसाची प्राप्ती नाही अजूनपर्यंत झाली.
काय बोलतोय बघ. हम्म. हां,
बाकी सगळे जेवढे नंबर असतील, एक
एकच नंबर,
फक्त सातच्या काय वरती आम्ही गेलो.
नंबर, दोन नंबर, दोन नंबर नाही, एक नंबर, तीन तीन नंबरची जास्त करून आमच्याकडे बक्षीस आहेत.
एक नंबर दोन नंबर.
एक नंबर, तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर, सहा नंबर, सात नंबर, जेवढे नंबर असेल तेवढे नंबर मारले. फक्त आम्हाला दोन नंबर, म्हणजे दोन नंबरात गाडी आली पाठून कोणतरी आणलं की तिसऱ्या ढकलून जाणार, मग तो तिसरा नंबर आम्ही घर आम्ही घरी घेऊन जाणार, असं होतं. त्यामुळे आम्हाला जास्त करून त्या दोन नंबरच्या बक्षिसाची एवढी ओढ आहे ना, खूपच ओढ आहे त्या बक्षिसाची आम्हाला. आणि त्याच्या आतुरतेने आम्ही वाट बघतोय की ते बक्षीस यावं.
नक्कीच पुढच्या मैदानात होईल होईल ते दो राजानी सर्जा आज तुमचं स्वप्न पूर्ण करतील.
एक नंबरपेक्षा सुद्धा आम्हाला त्या बक्षिसाची ओढ आहे. एक नंबरपेक्षा सुद्धा आम्हाला त्या बक्षिसाची ओढ आहे.
सांग काय बद्दल राजानी सर्जाबद्दल काय बोलतो?
राजा आणि सर्जा म्हटलं तर बैल पण चांगलेच आहेत. आणि त्याविषयी दादा तर सांगत नव्हतं, चौघेजण आम्ही बैल नेले होते ते की घरातले पण कोण नव्हते.
कुठल्या मैदानात नेले ते?
दहिवलीच्या मैदानात नेले होते.
दहिवलीच्या
आणि तेव्हा ह्यांचं पण घरचं पण काम होतं म्हणून ते आले नव्हते. त्यांच्या रोज आम्ही तिकडे नेले बैल, म्हणजे बैल पण न्यायला कोण नव्हते. आम्ही तिघात बैल नेले. पुढे एकाला जोकाड घ्यायला सांगितले, मी दोघांच्या रशी धरले होते मध्ये आणि बैल नेले होते. आम्ही मैदान मैदान दाखवले, आणलेले बैल आणि एक नंबरची चिठ्ठी आलेली. एक नंबर पहिले साधं पाणी घ्यायला आमच्याकडे पैसे नव्हते. मग दादावाला माझ्याकडे दहा रुपये, मी पण दहा रुपये आले. त्यानंतर मग वीस रुपये पाणी बॉटल घेतली बैलांना. हा मग म्हटलेलं आज जर एवढे आले तर काय नाही काहीतरी होणार. तेव्हा शंभर टक्के पहिला नंबर बसला तिथे. वाटलं नव्हतं की एवढे जाता.
पहिली जोडी पळाली.
पण पहिली जोडी पळाली होती आणि पाठीमागे पण अजून टॉप टॉपचे जोड्या होत्या.
पहिली जोडी पहिल्याच अ, जो नंबर जोडीपाल्याने पहिलाच
पहिली जोडी पण
हां
नंबर केला होता ते.
पहिलाच नंबर.
हां.
तर सगळे तिथं गेल्यानंतर काही बरेचसे लोक आपल्याला सगळे मित्रपरिवार प्रमाणे आपल्या जोडीला सहकार्य करतात.
इकडे बघ.
ते सगळे सहकार्य करीत असतात ते सगळे.
हम्म.
बाकी काही हे सगळी मंडळी आमची असते, मग तीन चार लोक असू देत किंवा चौघेजण असू किंवा दहा लोक असू देत, पण बरा बऱ्यापैकी प्रेमी जे ग बैलगाडा जे मालक आहेत आपले नांगरणी स्पर्धेमध्ये जे असणार ते सगळे सहकार्य करायला तिथे जागेवर उपलब्ध असतात.
हम्म.
आपण जर एखाद्याला माणसाला बोललो बाबा ये किंवा बाबल्या ये, रामूदादा ये, कोणी असं आपल्याला म्हणजे नाकारा देणार नाही, असे एवढं आपला खात्री आहे.
माझं नाव प्रजेश हरेकर.
तर रा- राजा आणि सर्जाबद्दल काय सांगशील तुम्ही?
आता हे तर काय आमच्या वाडीतलेच बैल आहेत, हरेकर, संदीप हरेकर यांची जोडी आहे ती. त्यांनी ते एवढे गुलाल वगैरे करतात ते आम्हाला म्हणजे आम्ही मुंबईला असतो, मी मुंबईला असतो तर आम्ही लाईव्ह बघतो तर आम्हाला पण खूप आनंद होतो. कधी एक नंबर येतो, कधी दोन नंबर येतो, कधी तीन नंबर येतो. कंटिन्यू म्हणजे असं कधी नाराज नाही करत मालकाला किंवा कोणाला. आमच्या आम्ही म्हणजे एवढे फॅन्स आहोत बैलांचे की म्हणजे नंबर करतात ते आम्हाला खूप आनंदच होतो की आमच्या वाडीचं नाव एवढं ते उज्ज्वल करतात.
सांगशील बैला बैलांबद्दल
तर आता हे राजा सर्जा बैल आहे. तुम्हाला तुम्हाला बोललो मी, आम्ही दहा वर्षापासून आम्ही ही स्पर्धा त्या स्पर्धेला सहभागी आहोत. अगोदर आमच्याकडे एक काला बैल होता, एक पांढरा बैल, ते सुद्धा जाम पिकअपचे, म्हणजे त्या बैलांच्या पाठी कोण न कधी अजूनपर्यंत कोणी जॅकी पुरलाच नाही त्या बैलांना, त्यांच्यापेक्षा डबल पिकअपने ते बैल पालायचे. ते तो एक आमचा बैल, त्याला म्हणजे असं अंगावर काटे येतात त्या बैलाच्या विचार करता, तो बैल आमचा ऑफ झाला. त्याच्यानंतर आम्ही अजून एक जोडी आणली नांगरणीसाठी. त्याच्यानंतर मग ही आमची तिसरी की चौथी जोडी असेल त्या बैलाच्या त्या बैलांच्या नंतर.
त्या बैलांच्या नंतर ही तिसरी जोडी आहे.
हां, आमच्या आजो आजोबा पंजोबांचं आयुष्य ज्या बैलांच्या पाठी गेले त्या बैलांच्या नंतर तिसरी की चौथी जोडी असणार ही.
चौथी जोडी, तिसरी का चौथी जोडी.
ही हे बैल आमच्या एक गावातलेच आहेत. तेव्हा ते बैल एकदम असे म्हणजे असे एकदम पातळ, त्यांच्या जीवात काहीच नव्हतं, एकदम असे
राजू
म्हणजे हे कुठून बैल आणले ते?
पातळसर. आमच्या गावातलेच, आमच्या राहुलवाडीत राहुलवाडीत राजू टिरे त्यांचे, राजू चव्हाण त्यांचे बैल आहेत.
राजू चव्हाण
त्यां त्यांच्याकडने आमच्या म्हणजे आता मग ते आमचे आजोबा होते ना, ते फक्त बैल बघून आले होते की हे बैल आपल्याला लागणार. आणि आम्ही हे बैल वाड्यात आणले. त्यांनी आम्हाला सांगितलं नाही, त्यांनी काय नाही, ते बैल आम्ही आमच्या वाड्यात आणले त्यांनी. आणि आमच्या पप्पांनी फक्त हा बैल आहे ह्याच्यावर फक्त असा हात फिरवला, तर हा बैल वाड्यात पडले पडला म्हणजे एवढा त्याच्या अंगात जीव नव्हता. त्यांना पूर्ण बनवण्यासाठी आम्हाला कमीत कमी एक दोन वर्ष लागले. म्हणजे एकवीस एकवीस सालात ना आपण बैल घेतले, एक आम्ही एकवीस बावीस
एकवीस साल
दोन हजार
सालात बैल घेतले. त्याच्यानंतर त्यांना बनवलं, परत परत आम्ही त्या बैलाला त्यांना परत पण देत होतो की आम्हाला हे बैल नको तुमचे, असं असं आहे, म्हणजे ते नांगरात चालाय, आमची आमची शेती आहे, आम्हाला नांगरटीसाठी बैल लागतात, तेव्हा हे बैल नांगरात चालायचे नाही. आता ते आता नांगरटीसुद्धा करत नाही, कारण आम्ही ट्रॅक्टर वगैरे ट्रॅक्टरने नांगरणी करतो बैलांची. आणि हेच की बैल आहेत, बैलांच्यात दम आहे, बैलांच्यात धमक आहे, आमच्या जॅकीच्यात सुद्धा धमक आहे, त्याच्यामुळे बैल जिंकतायत.
आणि शर्यती क्षेत्रात हे खूप खूप लोक बोलतात की आता आता तुम्ही तुम्ही समजू शकता की आता बैल जिंकायला लागले तर काही लोकांना वाटते की काय म्हणजे काला जादू वगैरे कोण काही करून जातात.
हां, त्याच्याबद्दल काय सांगशील ते?
तर हेच सांगेन की प्रत्येक जिंकणारा थोडीच कोणीच नाही. आम्ही आमच्या तर हे सगळे ग्रुपचे आहेत, आमच्या वाडीतले शर्यतीत जेवढा कोण होतो म्हणजे जो येतो कोणालाही विचारा, आमच्या बैलांच्या पाठी असं काही नाही. आता तुम्ही बैल सुद्धा चेक करू शकता ना, त्याच्या गाल्यात काय नाही काय नाही काय नाही. एवढंच की आमच्या देवावर श्रद्धा आहे. घरात ज- आम्ही शर्यतीत जात आहे, देवाला फक्त बोलतो की बाबा म्हणजे गणपती राया बैल जात आहेत, बैल जातात तसे सुखात येऊ दे. असं देखील नाही की गुलार बसू दे, आमचं आमचाच गुलार बसायला पाहिजे, भांडण नाही काय नाही.
हां,
बैल आमचे जातात सुखात येऊ दे, जॅकी सुद्धा सुखात येऊ दे, एवढंच. बाकी याच्यातच आमचं समाधान की बैलांना. आणि एक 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 सीन सांगतो, कोकऱ्याच्या मैदानात काहीतरी, कोकऱ्याच्या मैदानात त्या दिवशी आम्ही बैल नेणार नव्हतो आमचे. त्या दिवशी जवळच जवळच शर्यत होत्या.
कोकऱ्याच्या बैल
त्या दिवशी काहीतरी प्रॉब्लेम होती, घरात घरात काहीतरी आमची प्रॉब्लेम होती. नंतर आमचा काका आता होता नाही का, तो बोलला मग आम्हाला की तुम्ही बैल न्या, काहीतरी होईल उद्या, असं मला वाटते काहीतरी उद्या होणार. आणि ती बैल चौदा नंबरला पळणार होते. आम्ही सगळ्यांच्या अगोदर, आम्हाला माहीत नाही बैल आणायचेच नाही, आम्ही बैल आणून झो झोपले आणि चौदा नंबरला बैल पळणार पळवले. आम्ही सगळे म्हणताय बैल थंड होतील आपले, म्हणजे गरम बैल असतात ना, थंड होतील पावसात असं तसं. बैल आणले, बैल पळाले आणि गाडी एक नंबरातच बसली. सगळे बैल होते, सगळे सगळे टॉपचे, चाळीस का पन्नास, सगळे टॉपचे, चाळीस का पन्नास जोड्या होत्या.
टॉपचे बैल होते.
ही दैवत चार चौघांनी त्या दिवशी मग सगळे टॉपचे बैल होते. ते सगळ्यांना बैल आमचे एक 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 सेकंद एक की किती दहा दहा बारा किती अर्धा पॉईंटनी तरी त्यांना पाठी सोडलं होतं, अर्धा सेकंदने त्या आमच्या बैलांना.
तर बैलांच्या खाद्याबद्दल काय सांगशील?
आमच्या बैलांना असं स्पेशल काही आम्ही घालत नाही.
हं, मग काय खाद्य?
पेंड पे पेंडा आता ओला ओली चार आता ह्या सीझनला आता त्यांना आंबवण वगैरे काय नसतं, ओली चारच.
पेंडा.
आणि नंतर जेव्हा दिवाळीनंतर त्यांना पेंडा म्हणा, आंबवण म्हणजे पत्री पेंड, कुंडा, असं बाकी. आणि त्या स्टॅमिनासाठी काहीतरी औषध असतं कॅल्शियमचं, ते आम्ही शे शर्यतीच्या वेळी देतो ते कॅल्शियमचं, त्यांना स्ट्रॉंग राहण्यासाठी, अंग इम्युनिटी त्यांची वाढण्यासाठी. आणि फक्त ते थोडे आजार म्हणजे साथ पडतात ना लंपीचे वगैरे, त्यांचं फक्त त्यांना इंजेक्शन वगैरे, म्हणजे टी टीचं म्हणा, त्याचं इंजेक्शन म्हणा, ते फक्त देऊन ठेवतो त्यांना. आता तुम्ही पाहू शकता आमच्या बैलांना तुम्हाला एक गोचडी दिसणार नाही.
तर बैलांचे सज सज सजावटीबद्दल काय सांगशील?
सजावट आम्ही खास असं काही करत नाही. ते बैल एवढे चिक सुंदर आहेत ना, एवढे सुंदर बैल आहेत ना की त्यांना त्यांना आम्ही बिना सजावटीचे सुद्धा नेले ना तरी ते एकदम असं वाटतं की सजवून आणले बैल.
सजून आणले. तर पाहू शकता बैल ते.
सांगू पप्पांना.
हे माझा एक फोटो काढ. हा, माझा एक फोटो काढ. माझा फोटो काढ.
बॅनर बॅनरला
कुणालची पण माहिती घ्या. कुणाल आला? कुणाल माहिती.
तिरपं काढ, तिरपं. एक ग्रुप फोटो काढ.
सगळे ग्रुपनी या ना, सगळे या, बाया फोटो काढी.
हा.